नमस्कार. आज आपण एका मोठ्या, खरं तर अभिमानास्पद बातमीवर बोलणार आहोत.
नमस्कार.
छत्रपती शिवाजी महाराजांचे जे किल्ले आहेत, त्यातल्या 12 किल्ल्यांना आता युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत जागा मिळाली आहे.
हो, ही खूप मोठी गोष्ट आहे. भारत सरकारने Maratha Military Landscape of India असं नाव देऊन हा प्रस्ताव पाठवला होता.
बरोबर. आणि आपल्याकडे BBC news Marathi आणि लोकमत यांच्या बातम्या आहेत, तर आज आपण जरा खोलवर जाऊन पाहूया की नक्की कोणते किल्ले आहेत, त्यांचं महत्त्व काय आणि आता या मान्यतेमुळे काय काय बदलू शकतं.
नक्कीच. तर युनेस्कोने भारताचा 2024-25 साठीचा हा प्रस्ताव स्वीकारलाय आणि यात महाराष्ट्रातले 11 किल्ले आहेत.
11.
हो. रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी.
आणि 12वा?
12वा किल्ला आहे तामिळनाडूमध्ये जिंजी किल्ला. तोही यात समाविष्ट आहे.
अच्छा, म्हणजे महाराष्ट्र बाहेरचा पण एक किल्ला आहे. हां, लोकमतच्या बातमीत लिहिलंय की यातले बहुतेक किल्ले सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्येच आहेत.
हो, बरोबर. त्यांचं ऐतिहासिक महत्त्व तर प्रचंड आहेच. म्हणजे 17व्या ते 19व्या शतकातलं मराठा लष्करी सामर्थ्य आणि स्थापत्य याचं ते प्रतीक आहेत. रायगड तर आपल्याला माहीतच आहे, महाराजांची राजधानी होती. हिंदवी स्वराज्याचा पायाच तिथून घातला गेला.
हो हो
आणि हे किल्ले केवळ, काय म्हणतात त्याला, लढाऊ ठाणे नव्हती. त्यांनी कोकण किनारपट्टी आणि दख्खनचं पठार यांना जोडणारे एक मोठं जाळं तयार केलं होतं.
म्हणजे प्रशासनासाठी पण सोयीचं झालं असणार, नाही का?
अगदी. एकात्मिक प्रशासनाला खूप मदत झाली त्याच्यामुळे.
पण मग या किल्ल्यांच्या रचनेत असं काय खास आहे की जगाने दखल घ्यावी? बीबीसीच्या बातमीत माची स्थापत्य याबद्दल उल्लेख आहे. हे काय आहे नेमकं?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. हे माची स्थापत्य खरं तर या किल्ल्यांचं एक अत्यंत अद्वितीय वैशिष्ट्य मानलं गेलंय. म्हणजे माची म्हणजे काय, तर गडाच्या उतारावर तटबंदी करून वसलेला भाग. तो संरक्षणासाठी तर महत्वाचा होताच, पण तिथे लोकांची वस्ती, प्रशासन, बाजारपेठ हे सगळं असायचं. हे युरोपातील किल्ल्यांपेक्षा खूप वेगळं आहे. तिकडे कसं किल्ले मुख्यत्वे लष्करी संरक्षणासाठी बांधले जातात. पण आपल्या मराठा किल्ल्यांवर, विशेषतः या डोंगराळ भागात, संरक्षण, वस्ती, प्रशासन यांचा एकत्र विचार दिसतो आणि असं नियोजन जगात खरंच दुर्मिळ आहे.
कमाल आहे. म्हणजे फक्त दगडी बांधकाम नाहीये हे, तर त्यामागे एक विचार आहे, एक पूर्ण जीवनशैली आहे. आणि विचार करा, त्या काळी काही आजच्यासारखी मशिनरी नव्हती.
हो ना.
एवढ्या उंचीवर हे सगळं कसं बांधलं असेल? ह्याच गोष्टीला युनेस्को अद्वितीय वैश्विक मूल्य किंवा आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू म्हणतं का?
अगदी बरोबर. हेच ते अद्वितीय वैश्विक मूल्य. म्हणजे युनेस्कोच्या मते ही जागा इतकी महत्वाची आहे की तिचा जतन करणं ही संपूर्ण मानवजातीची, म्हणजे आंतरराष्ट्रीय समुदायाची जबाबदारी आहे.
त्यासाठी काही निकष असतात, जसं की ती मानवी सर्जनशीलतेचा उत्कृष्ट नमुना असावी किंवा एखाद्या नष्ट झालेल्या संस्कृतीचा पुरावा असावी.
आणि या किल्ल्यांनी ते निकष पूर्ण केले.
हो, मग ही निवड प्रक्रिया नक्कीच खूप सखोल असणार, खूप पाठपुरावा पण लागला असेल. आता या मान्यतेमुळे भारतात एकूण 42 जागतिक वारसा स्थळं झालीत. 34 सांस्कृतिक, 7 नैसर्गिक आणि 1 मिश्र. आणि महाराष्ट्रात आता 6वरून 7 झाली आहेत. अजिंठा, वेरूळ वगैरे तर होतीच. आता या निवडलेल्या 12 किल्ल्यांच्या संवर्धनाचं काय? सध्या कोण करताय हे काम?
या 12पैकी 8 किल्ले जे आहेत ते ASI म्हणजे भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या अंतर्गत येतात, रायगड, शिवनेरी वगैरे. आणि उरलेले 4 किल्ले महाराष्ट्र शासनाचं जे पुरातत्व संचालनालय आहे त्यांच्या अखत्यारीत आहेत, राजगड, प्रतापगड सारखे. दोन्ही संस्था आपापल्या परीने संवर्धनाचं काम करत आहेत. राज्य सरकारने तर रायगडासाठी 2019मध्ये 606 कोटींचा निधी पण मंजूर केला होता. 606 कोटी ही मोठी रक्कम आहे, पण आता हा जागतिक दर्जा मिळाल्यावर हे संवर्धन अधिक शास्त्रशुद्ध पद्धतीनं करायला लागेल ना? ही रक्कम पुरेशी आहे की ही फक्त सुरुवात आहे?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. ही निश्चितच एक चांगली सुरुवात आहे, पण जागतिक दर्जा टिकवण्यासाठी आणि संवर्धन अजून प्रभावी करण्यासाठी सातत्याने प्रयत्न आणि कदाचित आणखी निधी लागेल. युनेस्कोच्या मान्यतेमुळे कदाचित आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळेल, निधी मिळायला मदत होईल अशी अपेक्षा आहे.
आणि मुख्य म्हणजे जागतिक स्तरावर शिवाजी महाराजांचं आणि मराठा इतिहासाचं महत्त्व पोचेल, पर्यटक वाढतील.
हो, नक्कीच. पण पर्यटनाबरोबरच त्या स्थळांचं पावित्र्य, त्यांचा ऐतिहासिक गांभीर्य जपणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं ठरेल. गर्दी न होता अभ्यासपूर्ण पर्यटन व्हायला हवं.
अगदी, नाही तर मग नुकसानच जास्त होईल.
बरोबर. आणि अजून एक फायदा म्हणजे सोनल चिटणीस करंजीकर, ज्या कन्झर्वेशन आर्किटेक्ट आहेत, त्यांनी म्हटल्याप्रमाणे आता तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली जर उत्खनन केलं तर कदाचित इतिहासाचे काही नवीन पैलू समोर येऊ शकतील.
हो, हे शक्य आहे.
युरोपातल्या किल्ल्यांसारखं आपल्या किल्ल्यांचं डॉक्युमेंटेशन, त्यांचं सादरीकरण अधिक चांगलं करता येईल.
तर एकंदरीत काय, तर ह्या 12 किल्ल्यांना युनेस्कोची मान्यता मिळणं ही केवळ एक घोषणा नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ही मराठा इतिहासाच्या जागतिक महत्वावर एक प्रकारे शिक्कामोर्तब आहे. आपण पाहिले की कोणते किल्ले आहेत, त्यांचं माची स्थापत्य कसं वेगळं आहे, युनेस्कोची प्रक्रिया काय असते आणि याचे काय परिणाम होऊ शकतात.
हो, ही महाराष्ट्रासाठी आणि आपल्या देशासाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आपला हा जो अमूल्य वारसा आहे तो पुढच्या पिढ्यांसाठी जपायला आणि जगासमोर अधिक चांगल्या प्रकारे मांडायला यातून नक्कीच चालना मिळेल.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. महाराष्ट्रात म्हणतात 390 पेक्षा जास्त किल्ले आहेत.
हो, प्रचंड संख्या आहे.
मग या 12 किल्ल्यांचीच निवड कशाच्या आधारावर झाली? म्हणजे ते अद्वितीय वैश्विक मूल्य नक्की काय होतं, याचा अजून खोलात जाऊन अभ्यास करायला हवा.
आणि भविष्यात मराठ्यांच्या इतर कोणत्या स्थळांना किंवा किल्ल्यांना असा जागतिक दर्जा मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
अगदी, हा विचार करण्यासारखाच मुद्दा आहे.